देगलूर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. नांदेड लोकसभेच्या निवडणुकीचे रणांगण पेटले असून तर महाविकास आघाडीची यंत्रणा वेगाने कामाला लागली असून देगलूर शहरामध्ये होट्टलबेस भागामध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी मोगलाजी अण्णा शिरशेटवार, महेश पाटील, ॲडव्होकेट मोहसिन अली, मच्छिंद्र गव्हाले, कैलास येसगे, संतोष उनग्रतवार यांच्यासह महाविकास आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष बीजेपी नसून उद्या जळणाऱ्या आमच्या घरला थांबवण्यासाठी आम्ही सगळेजण या लढाईला लढण्यासाठी आपण एकत्रित झालो आहे. मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की येणाऱ्या 26 तारखेच्या 7 वाजेपर्यंत ही एकता आपली येणाऱ्या या विरोधकांना दिसली पाहिजे. निश्चितच या कार्यालयाचं उद्घाटन पाहून विरोधकांचे दाणे दबावले आहेत, हे या प्रसंगी मी सांगतो आणि आपल्यासमोर उद्या चालू
व्यवहारी आमचे मोठे बंधू महेश पाटीलजी, आमचे काका मंगलार काका, या ठिकाणी आलेले झाडे साहेब, ताराकांत पाटील काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सर्व माझे बंधू आणि माझे सर्व गुरुजन वर्ग, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे परवेज काजी साहेब आणि सर्व माझे टीम, या ठिकाणी आपली महाविकास आघाडीचे आलेले सर्व म्हणजे आपल्या वसंतराव चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे सर्व टीम, या ठिकाणी बरोबर ज्या लोकांनी आता मोसले साहेब म्हणल्याप्रमाणे जे खरे ते काँग्रेसमध्ये राहिलेले, जे लबाड ते बीजेपी सोबत गेलेले आहे. आता मोसले साहेब ज्या आज खऱ्यांची लढाई आहे. आज आपण ज्या ज्या दिवशी वसंतराव साहेब फॉर्म भरले तेव्हा देगलूर शहरातले बरेच काही गेले होते. तेव्हा वसंतराव चव्हाण साहेब सांगितले की बाबा या ठिकाणी बरेच काही गेले. मी म्हणतो साहेब नेते गेले पण सामान्य जनता पूर्ण आपल्या सोबत आहे. आजही पूर्ण सामान्य जनता ग्रामीणमध्ये साहेबासोबत आहे. बीजेपीच्या लोकांना गावागावामध्ये तुम्ही ग्रामीणमध्ये असो, देगलूर शहरामध्ये असो, त्यांना कुठंही सारा नाही. आज त्यांनी बोलून या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम घेत असतील त्या लोकांना बोलून 300, 500, 400 रुपये देऊन या ठिकाणी त्या बसवत आहेत. पण आज आपल्या लोकांनी ज्या प्रेम दाखवलं हे सगळे आपले प्रेमसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले एक एक मुलगा, एक एक आमचे भाऊ या ठिकाणी हजार मताचे आमचे या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी त्यांनी ठरवले तर आज आपल्या महाविकास आघाडी पूर्ण जर ठरवले तर आज पूर्ण 100% मी सांगतो या ठिकाणी आणि सर्व आपल्या सिनियरच्या आशीर्वादानं या ठिकाणी देगलूर शहर आपल्याला काँग्रेस पक्षाला 70% मतदान यांच्या सर्वांच्या ताकदीवर.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.